नमस्कार मित्रांनो, Smita's Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अप्रतिम असे भाषण बघणार आहोत. जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदेवता, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, मुली जन्मल्या म्हणजे पाप अशी समजूत ज्या काळी होती त्या काळात थोर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे एका दलित कुटुंबात 3 जानेवारी 1831 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे होते. 1840 साली 9 वर्षाच्या वयात त्यांचे लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी लावण्यात आले. ज्योतिराव त्यावेळी 13 वर्षाचे होते. ज्योतिराव फुले हे एक सामाजिक कार्यकर्ते होते. त्यावेळी सावित्रीबाईंचे काहीही शिक्षण झाले नव्हते. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना घरीच शिक्षण द्यायला सुरुवात केली. मंडळी, म्हणजे त्यांनी टाकलेलं पाऊल हीच आधुनिक भारतीय स्त्रीच्या सामाजिक जीवनाची खरी सुरुवात होती. शिक्षण पूर्ण झाल्यावर मिळालेल्या शिक्षणाचा उपयोग इतर महिलांना व्हावा, त्यांना शिक्षणाचे धडे देता यावे, यासाठी त्यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठेत स्त्रियांसाठी पहिली शाळा काढली. पण या पावलामुळे समाजाने त्यांच्या कुटुंबावर बहिष्कार टाकला. त्यांच्या अंगावर दगड किंवा चिखल फेकणाऱ्यांना त्या शांतपणे म्हणत, मी माझ्या भगिनींना शिकवण्याचे पवित्र कार्य करत आहे. तुम्ही फेकलेले दगड किंवा शेण ही मला फुलंच वाटतात. पुढे त्यांनी मांग आणि महार जातीच्या मुलींसाठी शाळा सुरू केल्या. 19व्या शतकात त्यांनी अस्पृश्यता, सतीप्रथा, बालविवाह, विधवा विवाह इत्यादींविरुद्ध कार्य सुरू केले. सावित्रीबाई फुले या देशाच्या प्रथम महिला मुख्याध्यापिका आणि नारीमुक्त आंदोलनाच्या नेता होत्या. ज्योतिबांच्या मृत्यूनंतर राहिलेले कार्य पूर्ण करणे सावित्रीबाईंनी आपले कर्तव्य समजले.
आपले पूर्ण आयुष्य त्यांनी दलित व वंचितांच्या अधिकारासाठी घालून दिले. 1897 साली देशात प्लेगची साथ पसरली होती. सावित्रीबाई या प्लेगच्या रुग्णांची पूर्ण श्रद्धेने सेवा करीत होत्या. ही सेवा करत असतानाच त्यांनाही प्लेग झाला व 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. अशा या महान शिक्षिकेला, समाजसेविकेला माझा प्रणाम. जाता जाता एवढंच म्हणेन, 3 जानेवारीला नमन करू सावित्रीला, सावित्रीच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. धन्यवाद.